Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भर रस्त्यावर युवकाला तरुणाच्या टोळक्याने केली बेदम मारहाण. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. शहरात दहशतीचे वातावरण. अवघ्या काही तासातच आरोपी तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकून काढली धिंड. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर बीड आणि जालना जिल्ह्यातील मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होत असून सर्वच स्तरातून संताप व्यक्त होत आहे. तसेच भाईगिरी आणि गुंडगिरी वाढत असून स्थानिक नेते मंडळींच्या कार्यकर्त्यांकडूनच असे वर्तन केल्याचंही यापूर्वी समोर आलं आहे. आता लातूर शहरातील एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामध्ये पाच लोकांनी एकाच भर रस्त्यावर बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेने लातूर हादरले आहे. या मारहाण प्रकरणातील जखमीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर आहे. लातूर शहर पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी पथके नेमली आहेत. लातूर शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राजश्री बारजवळ मारहाणीच्या घटनेचा थरार घडला. बारमधील भांडण रस्त्यावर आलं अन पाच तरुणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली. मारहाण करताना काठी, दगड आणि बेल्टचा वापर करण्यात आल्याचे व्हिडिओतून दिसून येते. त्यामुळे लातूर आंबेजोगाई रस्त्यावर काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. दिवसाढवळ्या अशा पद्धतीची हाणामारी लातूरसाठी नवीन आहे. तिथे हजर असणाऱ्या अनेक लोकांनी या घटनेचे व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलमध्ये शूट केला. त्यानंतर समाज माध्यमांवर हे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. पोलिसांनी तत्काळ या घटनेची दखल घेऊन पाच आरोपींना अटक करून शहरातून त्यांची धिंड काढली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.